विक्रेता बंधूंनो, आज आपण पांढरकवडा येथील आशिष भाऊ मानगावकर यांच्या शेतात आलो आहोत. हे मूळचे राजेगाव टिटवी गावचे आहे. यांच्याकडे हे एक अतिशय प्रगतिशील शेतकरी आहे. वीस ते पंचवीस एकर कपाशी क्षेत्र आहे आणि या कपाशी क्षेत्रावर हे ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे उत्पादनं वापरतात. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं की ते कुठले उत्पादनं वापरतात आणि त्याचा त्यांना काय फायदा झाला आहे. तर नमस्कार आशिष भाऊ.
नमस्कार.
तर आशिष भाऊ, आपण ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं कोणतं उत्पादन वापरलं यावर्षी?
काजू.
काजू वापरलं. तर काजू वापरून किती दिवस झाले असेल जनरली?
काजू वापरून आपल्याला कमीत कमी वीस बावीस दिवस झाले.
वीस बावीस दिले. तुम्हाला काय फरक दिसते त्याच्यावर?
नाही, काजू मारल्याच्या नंतर झाडामध्ये एक प्रकारची चांगली ग्रोथ आलेली आहे.
हां हां
झाड चांगलं हिरवगार आलेलं आहे आणि पात्याची संख्या भरपूर झालेली आहे आणि पातीगळ पंधरा दिवस पाऊस येऊन पातीगळ बिलकुल झालेली नाही आणि पात्याचं रूपांतर बोंडात लवकर कव्हर झालेलं आहे.
हां हां बिलकुल झालेली नाही आहे, लवकर झाला आहे. बरोबर, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, हे काजू ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं लिक्विड स्वरूपात येते. प्रतिपंप पस्तीस मिली घ्यायचा आहे आपल्याला. हे झाडाच्या पानातील पेशी भित्तिकाची जाडी वाढवते, त्याच्यामुळे तुमचं बुरशी आणि रस शोषणाऱ्या किडी लवकर अटॅक करत नाही.
करत नाही.
त्यानंतर फुलाचं फळात रूपांतर वाढवते, फुलांची संख्या वाढवते, त्याच्यामुळे तुम्हाला बोंडाची संख्या जास्त झालेली दिसते.
बरोबर. डबल म्हणजे पुन्हा मारायची आवश्यकता प्लॉटला वाटून नाही राहिली.
एवढे पंचवीस दिवस उलटून गेले तरी
पंचवीस हा आणि पंचवीस दिवसापर्यंत पराठीवर कोणत्याही प्रकारचा रोग नाही आहे.
सध्या तरी नाही आहे.
नाही आहे.
आणि तसंच एवढ्या पावसामध्ये आशिष भाऊ, झाडावर येणारा ताण सुद्धा हे उत्पादन नाहीसं करते.
करते.
तर तुमच्या शेतकरी मित्रांना आणखी काय सजेशन आहे?
नाही, मी बऱ्याचशा मित्राला सांगितलेलं आहे का तुम्ही काजूचे एक वेळा रिझल्ट घ्या बा आणि खूप चांगलं औषध आहे.
हा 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 चला चला, धन्यवाद. तर तुम्हाला भेटून खूप आनंद वाटला. धन्यवाद.